नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण आज कर्तव्य भूमिती त्यातलं पहिलं प्रकरण आहे समांतर रेषा. त्यात दिलेलं वाक्य आहे, दिलेल्या बिंदूपासून दिलेल्या रेषेला समांतर रेषा काढणे. प्रश्न, 4 सेंटीमीटर लांबीच्या AB रेषेपासून काही अंतरावर P हा बिंदू दिला आहे. P बिंदूपासून रेषा AB ला समांतर रेषा काढा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही माझ्याबरोबर कृती करून आकृती पूर्ण करा. बघा, प्रथमतः आपल्याला 4 सेंटीमीटरची AB रेषा दिलेली आहे. सर्वांनी पट्टी घ्या, पेन्सिल घ्या आणि पेन्सिलच्या सहाय्याने आणि पट्टीच्या सहाय्याने 4 सेंटीमीटर लांबीची AB रेषा काढा. रेषा काढली, त्या रेषेला A आणि या ठिकाणी B नाव द्या, असं AB नाव द्या, दिलं. ठीक आहे. पुढे बघा, AB रेषेपासून काही अंतरावर P बिंदू दिला आहे. ह्या AB रेषेपासून काही अंतरावर P बिंदू दिला आहे, म्हणून आपण काय करूया, या AB रेषेपासून काही अंतरावर P बिंदू घेऊया. हा P बिंदू आपण घेतला. मग घेतलं सगळ्यांनी P बिंदू. ओके, आता आपण काय करूया, पट्टीच्या सॉरी कंपासच्या साहाय्याने, हे आहे कंपास, कंपासच्या साहाय्याने काय करूया, कंपास घ्या, AB रेषेवर कंपास ठेवा, ठेवली, अंतर घ्या A पासून B पर्यंत, एवढं अंतर घेतलं कंपासमध्ये, A पासून B पर्यंत अंतर घेतलं. ओके, आता P बिंदूवर ठेवा, ठेवलं. ठीक आहे. मग आता या P बिंदूतून इकडे उजव्या बाजूला कंस करा, केला कंस. ओके, मग आता कंपास A बिंदूवर ठेवा, ठेवली. ओके, P एवढा अंतर घ्या असं. आता कंपास उचला आणि B बिंदूवर ठेवा. B बिंदूवर ठेवल्यानंतर कंपासच्या सहाय्याने हा केलेला बिंदू सॉरी कंस छेदून घ्या. छेदल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा छेदन बिंदू मिळतो बघा, त्याला Q नाव द्या आणि पट्टीच्या सहाय्याने सरळ जोडून घ्या. जोडली. अशा प्रकारे AB रेषेला P बिंदूपासून AB रेषेला P बिंदूतून समांतर रेषा काढता येते.